महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत आणि आम्ही काँग्रेस बरोबर युती करण्याचा प्रयत्न केला परंतु जो आमचा मागचा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे असणार काँग्रेस काही पिंपरी चिंचवडमध्ये बसली नाही म्हणून आम्ही असाल वंचित बहुजन आघाडी निवडणुका या ठिकाणी लढणार आहोत लढत असताना आजची असताना पिंपरी मध्ये मुस्लिम समाजाचे जे मोलवी होते विचारवंत होते कार्यकर्ते होते नेते होते या सगळ्यांची असणार बैठका या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्यांनी असणार वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा याच्यासाठी आम्ही असणार लढतो दुसरं महत्वाचं या ठिकाणी ती मध्यंतरी असणार आम्ही मोर्चा काढला होता झोपडपट्ट्यांसाठी तेव्हा सगळं झोपडपट्टी वसायना असताना विनंती करतोय कि एसआरएची योजना इथे राबवली जाईल पण एसआरए ची योजना राबवत असताना ज्याला ज्याला कोणाला देताय दिल्या जाते तो असताना महिन्याचा भाडं जे दिलं पाहिजे ते भाडं काही दिलेलं नाही एसआरएच्या अधिकाऱ्यांनी असताना महिन्याचं भाडं काय असलं पाहिजे याचाही त्यांनी असणारा ठरवलेला नाही आणि म्हणून आम्ही म्हटलं की महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून आला तर तो महानगरपालिकेमध्ये ठराव करणार कारण एसआरएची महाराष्ट्र शासन त्याला परवानगी देणार पण बिल्डिंग परवानगा जी आहे आणि उरलेले जे आहेत परवाने हे कार्पोरेशन त्याला असताना देईल त्याच्यामुळे कार्पोरेशन ते परवाने देण्याच्या अगोदर त्या बिल्डरनी सगळ्या अधिकार सगळ्या झोपडपट्टी महिन्याला पंधरा हजाराचा करारनामा केला की नाही केला भाडं देण्याचा पंधरा हजाराच महिन्याला भाडं चा, चा करारनामा त्यांनी सबमिट केला तरच त्याला बिल्डिंग परमिशन त्या ठिकाणी दिल्या जाईल तो जोपर्यंत सादर करत नाही तोपर्यंत त्याला बिल्डिंग परमिशन देणार नाही मी इथल्या सर्व झोपडपट्टी वासिया विनंती करतोय घर हे सगळ्यात महत्वाचं आहे डोक्यावरच छप्पर हे त्याच्या त्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष असतील राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल बीजेपी असेल एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल कि सगळे पक्ष या बिलदरांचे पक्ष आहेत आणि बेलदरांचे पक्ष असल्यामुळे त्यांच्या कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये पंधरा हजार महिन्याचं भाड झोपडपट्टीधारकाला च्या स्कीम और ही पड़ पड़ खाली मिळाले पाहिजेत म्हणून कुठेही तुम्हाला आदळणार नाही ज्या ज्या झोपडपट्ट्या एसआरए खाली गेलेल्या आहेत त्या सगळ्या मतदारांना माझं असताना आव्हान आहे मी पंधरा हजार महिन्याचं भाडं अपेक्षित असेल तर त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं हे आव्हान आम्ही असताना त्या ठिकाणी करतो महानगरपालिकेतले इतर इतर आहेत याची आम्हाला जाणीव आहे आणि त्याच्यावरती सुद्धा लढा हा आम्ही देत आलेलो आहे <laughs> मॅक्सिमम मॅक्सिमम जाणार मुंबईमध्ये आपली काँग्रेस इतर ठिकाणी चिंचवडच आहे त्याच्यामुळे आपण पिंपरी चिंचवड पुढचा थँक्यू सगळेजण